नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, काही दिवसांपूर्वीच म्हणजे पाच ते दहा दिवसांपूर्वीच नवी मुंबई महानगरपालिकेच्या एका विभाग कार्यालयामध्ये वाद झाला होता. तो वाद ह्याच्यावरून होता की तेथे काम करणारे, विभाग कार्यालयात काम करणारे जे कर्मचारी होते महानगरपालिकेचे, त्यांनी एका व्यक्तीबरोबर जो अभ्यंगत आलेले तिथे त्या कार्यालयामध्ये, त्या ठिकाणी आलेल्या त्या अभ्यंगतासोबत मराठीमध्ये न बोलता हिंदीमध्ये बोलले. त्याच्यामुळे वादविवाद खूप मोठ्या प्रमाणात झाला होता. मात्र त्याच्यावरूनच धडा घेऊन पनवेल महानगरपालिकेने आपण इथं बघू शकतात की एक इथं बोर्ड लावलेला आहे. त्या बोर्डामध्ये त्यांनी सरळ सरळ लिहिलेलं आहे की या पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयात किंवा विभाग अधिकारी कार्यालयामध्ये जर कोणी अभ्यंगत येणार किंवा कर्मचारी, तेथील कर्मचारी आणि अधिकारी यांनी त्या अभ्यंगतासोबतच फक्त मराठी आणि मराठी भाषेमध्ये संवाद साधायचा आहे. त्याचप्रकारे कर्मचारी आणि अधिकारी जे पनवेल महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत त्यांनी सुद्धा आपापसामध्ये मराठी भाषेमध्ये संवाद साधायचा आहे. त्याचप्रकारे कोणत्याही प्रकारची नोटिंग जी आहे जी साधारणपणे अधिकारी करतात कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडे पाठवताना, तर ती जी काही ती नोटिंग आहे किंवा जो काही पत्रव्यवहार आहे तो फक्त मराठी भाषेमध्येच असेल असं सरळ सरळ त्यांनी महा महानगरपालिकेने हा फतवा काढलेला आहे. अशा प्रकारचा बोर्ड आपण इथं बघू शकता. जे आयुक्त आहेत पनवेल महानगरपालिकेचे तथा प्रशासक आहेत पनवेल महानगरपालिकेचे चितळे यांनी हा बोर्ड इथं लावलेला आहे. याच्यावर आपण समजू शकतो की मराठी भाषा किती समृद्ध आणि किती महान आहे ती, कारण की आपल्याला माहिती आहे की मराठी भाषेच्या संदर्भात मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा प्राप्त झाला, मात्र तरीही मराठी भाषेची गळचेपी ही विविध व्यासपीठावरून सातत्याने होत असते. मात्र आता प्रशासनाने या एक चांगली आपण बोलू शकतो पहल, एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि पनवेल महानगरपालिकेचं याची प्रशंसा करणे करावीच लागेल, कारण की पनवेल महानगरपालिका ही जरी ड वर्ग महानगरपालिका असली, ड वर्गामधील महानगरपालिका असली राज्य राज्य शासनातील आपल्या महाराष्ट्र राज्यातील, मात्र तरीही या पनवेल महानगरपालिका आणि विशेषतः ही पनवेल महानगरपालिका मुंबई मुंबई महानगरपालिका जी बृहन्मुंबई महानगरपालिका आहे त्याच्यापासून उपनगरातील महानगरपालिका आहे, त्यांनी हा उपक्रम घेतला की मराठी भाषा ही महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या अभ्यागतांसोबत येथील कर्मचारी आणि अधिकारी मराठी भाषेतच बोलतील, मराठी भाषेतच पत्रव्यवहार करतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सर्वांना माहिती की राजकीय पटलावर सुद्धा मराठी भाषेचा मुद्दा किती प्रबळ आहे ते काही दिव काही दिवसांपूर्वीच मराठी भाषेसाठी दोन पक्षाचे मुख्य नेते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उद्धव ठाकरे या त्या पक्षाचे उद्धव ठाकरे प्रमुख आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे प्रमुख आहेत राज ठाकरे हे एकाच या एकाच व्यासपीठावर फक्त मराठीची गळचेपी होऊ नये यासाठी एकत्रित आले होते. मराठी भाषेला राज राजभाषा दर्जा प्राप्त झालेला आहे. मराठी भाषा, मराठी संस्कृती कुठेही लोप पावली गेली नाही पाहिजे, कुठेही गळचेपी नाही झाली पाहिजे यासाठी ते एकत्र आले होते. त्यामुळे आणि महाराष्ट्रामध्ये सध्या मराठी भाषेत मराठी भाषेचा जो मुद्दा आहे तो प्रशासकीय स्तरावर, राजकीय स्तरावर आणि विविध विविध सांस्कृतिक स्तरावर सुद्धा आता आपण बोलू शकतो की खूपच पेटलेला आहे, पेटलेल्या परिस्थितीमध्ये आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पनवेल महानगरपालिकेने एक चांगला उपक्रम हाती घेऊन हा फलक लावला आहे की महा महानगरपालिकेमध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या प्रत्येक अभ्यागतासोबत, प्रत्येक नागरिका नागरिकासोबत पनवेल महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी हे मराठी भाषेमध्ये संवाद साधतील तसेच याच प्रकारे मराठी भाषा पनवेल महानगरपालिकेच्या विभाग अधिकारी कार्यालयामध्ये किंवा जे विविध कार्यालय आहेत मराठी भाषेचे महानगरपालिका पनवेल महानगरपालिकेचे त्या ठिकाणी मराठी भाषाच अवलंबली जाईल, मराठी भाषेमध्ये संवाद साधला जाईल. आणि ह्याच्यामध्ये जर कोणी अधिकारी किंवा कर्मचारी याच्या विरोधामध्ये मराठी भाषा तो बोलत नाहीये किंवा तो मराठी भाषेचा अवमान करत आहे असं समोर समोर आल्यास किंवा तशी तक्रार प्राप्त झाल्यास त्या कर्मचारी किंवा त्या अधिकाऱ्याचे जे वरिष्ठ अधिकारी हे प्रमुख असेल त्या ते त्यांच्या मार्फत त्यांच्यावर कारवाई होईल. आणि अशी कारवाई जर त्यांना योग्य वाट अयोग्य वाटत असेल त्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्याला तर ते महाराष्ट्र विधिमंडळ मराठी समिती जी आहे, महाराष्ट्र विधिमंडळाची मराठी समिती, मराठी भाषा समिती याकडे अपीलही करू शकतात. आणि जेव्हा याविषयी आयुक्त जे मंगेश चितळे आहेत पनवेल महानगरपालिकेचे त्यांना विचारण्यात आलं तर त्यांनी सांगितलं की मराठी भाषा अधिनियम मराठी भाषा मराठी भा राजभाषा अधिनियमाअंतर्गत ही आम्ही अंमलबजावणी करत आहोत. तर नक्कीच पनवेल महानगरपालिकेचं या उपक्रमाविषयी खूप खूप अभिनंदन आणि अशाच मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी किंवा मराठी भाषा संस्कृती आणि मराठी भाषेचा अवमान होऊ नये किंवा सन्मान राखण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम प्रत्येक महानगरपालिकेने महाराष्ट्र राज्यातील हाती घेतले पाहिजे. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी पनवेल येथून.